एकोणीसशे ब्याण्णव साली शिर्डीतील रस्त्याच्या विकासाचा आराखडा करण्यात आला आहे आणि त्यामध्ये शिर्डी शहरातील मुख्य रस्ते अठरा मीटर असूनही काही ठिकाणी बारा मीटर करण्यात आले होते. मात्र गेल्या काही वर्षापासून काही लोकांनी राजकीय दबाव शासनावर आणत तीस टक्के रस्त्याचे काम थांबले आहे. या थांबलेल्या रस्त्याचे काम शासनाने तातडीने सुरू करावे या मागणीसाठी शिर्डी ग्रामस्थांनी नगरपंचायतच्या प्रवेशद्वारासमोर भजन आंदोलन करत शिर्डी नगरपंचायतचे मुख्य अधिकारी यांना निवेदन दिले आहे.
शिर्डी साईबाबा संस्थान व शिर्डी नगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानाने आता नुकताच साईबाबा समाधी शताब्दी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला गेला. या उत्सवाच्या निमित्तानं राष्ट्रपती महोदय, पंतप्रधान महोदय या ठिकाणी आले आणि भरगच्च अशा त्यांनी फक्त आम्हाला तोंडाला पाणी पुसण्याचं काम या ठिकाणी केलं. जवळपास तीन हजार कोटीचा निधी शिर्डीच्या ग्रामस्थासाठी देणार अशी त्यावेळेसची भूमिका शासनाची होती. परंतु शासनाची भूमिका एकीकडे शिर्डी विकास करण्यासाठी आहे, रस्ते विकास करण्यासाठी आहे, परंतु दुसरीकडे झालेले रस्ते, भूसंपादन केलेले रस्ते जर रद्द करत असतील तर हे मुळात चुकीचं आहे. आज जवळपास अठरा मीटरचा जो टाउन प्लॅनिंगने भूसंपादित केलेला रोड होता आणि साईबाबा संस्थानने ते भूसंपादित केलेल्या चे पैसे देखील शासन दरबारी भरले होते. असं असताना देखील जर हा रोड जर कॅन्सल होत असेल तर निश्चितच शिर्डीच्या संपूर्ण ग्रामस्थानावर ही अन्यायाची भूमिका आहे. खऱ्या अर्थानं आमचं गाव हे पूर्व पश्चिम विभागात विभागले गेलेलं आहे. पश्चिमेचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे, पूर्वेकडं जवळपास कोणत्या प्रकारचा विकास नाही. मुळात त्या ठिकाणी रहिवासी मोठ्या प्रमाणात असतात, साई भक्तांची रेलचेल त्या ठिकाणी जास्ती असते. असं असताना केवळ राज्यपाल महोदयांच्या मागणीला आणि अध्यादेशाला जर असं करून जर आपण हा टीपी रोड कॅन्सल करत असाल तर निश्चितच शिर्डीकरांच्या दृष्टीने अतिशय अन्यायकारक भूमिका आहे. आणि या निमित्तानं आम्ही लवकरच कलेक्टर साहेब व स्व व आम्ही सर्व शिर्डी ग्रामस्थ राज्यपाल महोदयांची या लवकरच भेट घेणार आहोत. बघितलं शिर्डीमध्ये अनेक परप्रांतीय लोकांनी या ठिकाणी आपला आश्रय घेतलेला आहे आणि शिर्डी ग्रामस्थांनी देखील त्यांना वेळोवेळी मदतीची भूमिका घेतलेली आहे. असं असूनही केवळ एक प्रांत परप्रांतीयाच्या आश्रमासाठी मधून हा रोड जातो, परंतु त्या आश्रमाला कोणत्या प्रकारची इजा होत नाही, त्यांच्या शेजारून हा रोड जातो. असं असताना केवळ त्या प परप्रांतीयांचा हट्ट पुरवण्यासाठी हा अठरा मीटरचा रोड जर जर रद्द होत असेल तर मुळातच ती निंदनीय गोष्ट आहे. एकीकडे साहेब एकीकडे शा शासन रस्ते विकासाच्या बाबतीत मोठ्या भूमिका घेत असतं आणि दुसरीकडे मात्र असे जर रद्द रस्ते जर रद्द करत असेल तर मुळात ही अतिशय दुर्दैवी घटना आहे.
पंचायतीमध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ निवेदन देण्यासाठी आलो होतो. एकोणीसशे ब्याण्णव एक्क्याण्णव साली जो विकास आराखडा शिर्डी नगर पंचायतीला झालेला आहे त्या त्या आराखड्यातील अठरा मीटरचा रिंग रोड आहे तो अगदी शेवटच्या टप्प्यात आहे. पंच्याहत्तर टक्के रस्ता पूर्ण झालेला असताना फक्त पंचवीस टक्के रस्ता बाकी असताना वरिष्ठ पातळीवरून काही दबाव वापरून आणि काही परप्रांतीयांच्या हितांसाठी हा रस्ता रद्द करण्याचा घाट घातला घालण्यात आलेला आहे. आम्ही सदर हू वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्वांना विनंती करतो की शिर्डी साई भक्तांच्या दृष्टीने व शिर्डीतील ग्रामस्थांच्या व दृष्टीने हा अगदी महत्त्वपूर्ण रस्ता आहे. गर्दी गावात वाढल्यानंतर नगर मनमाड मंदिरालगत सर्व ट्रॅफिक असते, हा बाहेर जाण्यासाठी एकमेव रस्ता आहे. तसेच आजूबाजूच्या गा छोट्या गावांना जोडणारा हा प्रमुख रस्ता आहे. हा रस्ता झाल्यास शिर्डीतील ट्रॅफिकला मोठा आधार होईल. आम्ही सर्व ग्रामस्थ या निमित्ताने विनंती करतो की हा रस्ता रद्द होऊ नये. हा रस्ता रद्द झाल्याचा घाट घाल घालणारे जे अधिकारी आहेत त्यांनी हा हट्ट सोडून द्यावं व शिर्डीच्या विकासात हातभार लावावा. जर हा रस्ता रद्द झाला नाही तर आम्ही यापुढे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, आमरण उपोषण करण्याच्या तयारीत आहोत. हा जो रस्ता रद्द करण्याच्या संदर्भामध्ये जो काही वरिष्ठ पातळीवरून दबावतंत्र वापरण्यात येत आहे त्या त्याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे व हा रस्ता रद्द न होता जे काही साईबाबा संस्थांनी भूसंपादनासाठी रक्कम दिलेली आहे ती देऊन आणि लवकरात लवकर या रस्त्याची कारवाई करावी व येणाऱ्या काळामधील गर्दीतील साई भक्तांना आधार द्यावा.
ब्याण्णव साली अठरा मीटर रिंग रोड कॅ टाकलेला आहे, हा तसाच ठेवावा. त्या जवळजवळ कॅन्सल झालेलं आहे, कोणाच्या दबावामुळे झालं आहे आम्हाला माहीत नाही, पण लोकांची गैरसोय होऊ नये हा आमचा महत्त्वाचा आहे. लोकांना बाहेर निघण्यासाठी तोच रोड योग्य आहे. जो नवीन रोड टाकला त्याच्यात लोकांची नुकसान होते आणि येण्या जाण्यासाठी काहीच उपयोग होत नाही, म्हणून तो रोड नवीन रोड कॅन्सल करून हा जुनाच अठरा मीटर ठेवावा एवढी विनंती आहे.
शिर्डी शहरात रिंग रोड रस्त्यासाठी भूसंपादन करण्यात आलेल्या जमिनीचे पैसे साई संस्थानने महाराष्ट्र शासनाला जमा केलेले असतानाही काही बाहेर राज्यातील परप्रांतीय लोक आपल्या हट्टापायी आणि राजकीय हितसंबंधांमुळे आपल्या जमिनीवरून जाणाऱ्या रस्त्याचे काम रद्द करण्याचा घाट घातला. रस्त्याचे काम बंद पडले आहे. शिर्डी शहरातील या रखडलेल्या रस्त्याचे काम लवकरात लवकर मार्गी लागले तर अनेक स्थानिक नागरिकांना रोजगार उपलब्ध होणार असून शिर्डीत वाहतुकीच्या होणाऱ्या तणावावर मोठ्या प्रमाणात दिलासा देखील मिळणार आहे. मात्र स्थानिक प्रशासनाने या रस्त्याच्या कामांची मंजुरी दिली असूनही महाराष्ट्र शासन मात्र या रस्त्यांना मंजुरी देत नसल्याने यावरून लक्षात येत आहे की शिर्डीतील विकास कामांमध्ये आता काही राजकीय लोक हस्तक्षेप करत आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.